कोळंबीचे सोडे दोन तीन प्रकारचे असतात. इथे घेतलेले सोडे हे सरळ आहेत. असे सोडे चविष्ट लागतात. असे सोडे दिघी, मुरुड, म्हसळा या ठिकाणी उपलब्ध आहेत. इथे मी एक वाटी सोडे नरम होईपर्यंत भिजवून धुवून घेतलेले आहेत. आता कालवणाला लागणारं वाटण मसाला बघूयात. एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. दोन मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं, एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा खसखस, एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या. हिरव्या वाटणासाठी अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, दोन तिखट हिरव्या मिरच्या, बटाटा उभा चिरून घेतला आहे. फोडणीसाठी ठेचलेल्या पाच सहा लसूण पाकळ्या, एक छोटा कांदा, आमसुले दोन तीन, हळद, गरम मसाला, दोन चमचे घरगुती लाल तिखट, मीठ. तवा तापला आहे, त्यात थोडं तेल टाकून उभा चिरलेला कांदा गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा चांगला लाल झालेला आहे, तो आता काढून घेऊयात. खोबरं गुलाबी भाजून घेऊयात. खोबरे चांगले भाजून झालेलं आहे.
यात आता धने, बडीशेप, आलं, लसूण, खसखस भाजून थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. सुरुवातीला सोडे घेऊन त्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला, कोकमाचं पाणी, हिरवं वाटण, व बटाटे हे सर्व एकत्र कालवून घेऊयात. कालवून झालं की दहा पंधरा मिनिटे बाजूला ठेवूयात. इथे कढई गरम झालेली आहे. त्यात दोन तीन चमचे तेल घालूयात. तेल चांगलं गरम झालं की त्यात ठेचलेल्या चार पाच लसूण पाकळ्या गुलाबी रंगावर परतूयात. लसूण चांगला लाल झालेला आहे. आता यात कांदा घालून घेऊयात. तो सुद्धा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊयात.
कांदा चांगला परतून झालेला आहे. यात सोडे घालून दोन तीन मिनिटे चांगले परतून घेऊयात. सोडे असे परतल्यामुळे कालवणाला चांगली चव येते. इथे सोडे चांगले परतून झालेले आहे. आता यात दोन वाट्या पाणी घालून ढवळून घेऊयात. आता कढईवरती झाकण ठेवून तर पाणी ओतून पाच सात मिनिटे मीडियम फ्लेमवरती शिजवूयात. पाच मिनिटे ते झालेली आहेत. आता यात वाटण मसाला घालून घेऊयात.
दोन तीन आमसुले व चवीनुसार मीठ घालून तुम्हाला पातळ किंवा घट्ट कसंही तुम्ही कालवण करू शकता. आता बटाटा शिजेपर्यंत झाकण ठेवूयात. बटाटा इथे चांगला शिजलेला आहे. तर तयार झालं आहे चमचमीत असं सोड्यांचं कालवण.